आज होतं गुरुपुष्यामृत. गोड पण करायचं होतं आणि सगळा स्वयंपाक करायचा होता, म्हणून जरा लवकरच तयारीला लागले. वरण भात, भाजी, चपाती सगळंच करायचं होतं. आधी वरण भाताची तयारी करून घेतली. वरण भातासाठी मी तांदूळ आणि डाळ दोन्हीही स्वच्छ धुवून घेतले दोन तीन वेळा पाण्यातून. भातामध्ये तांदळामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि डाळीमध्ये हळद आणि तेल घातलं. डाळीत मीठ नाही घातलं. डाळीत मीठ नाही घातलं ना तर ते पटकन शिजते. दोन्ही कुकरला लावून दिले आणि कुकरच्या चांगल्या शिट्ट्या करून घेतल्या. तर डाळ आपल्याला मला वरण फोडणीचं करायचं नव्हतं, थोडीशी तिखट अशी आमटी करायची होती. त्याच्यामुळे मी डाळ अशीच शिजल्यावरती तिला त्याच्यामध्ये थोडीशी घोटून घेतली आणि त्याच्या फोडणीची सगळी तयारी इथे आधीच मी करून घेतली. पातेलं ठेवलं, त्यात तेल घातलं, थोडंसं राई, जिरं, कढीपत्ता, चार पाच लसणाच्या पाकळ्या, कांदा, टोमॅटो हे सगळं घालून घेतलं आणि व्यवस्थित त्याला परतून घेतलं. परतून झाल्यावरती त्याच्यामध्ये आपलं घरगुती लाल तिखट घातलं, मसाला घातला आहे, थोडासा गरम मसाला, हळद, धनेजिरे पावडर घालून वरण डाळीला व्यवस्थित फोडणी दिली. उरलेल्या पातेल्यामध्येच पाणी, डाळीमध्ये शिजलेल्या डाळीच्या पातेल्यातच पाणी घातलं आणि मीठ घालून थोडीशी कोथिंबीर घालून वरणाला आमटीला उकळी यायला मी सॉरी आमटीला उकळी यायला ठेवून दिलं होतं. तोपर्यंत मी इथे चपात्यांचं पीठ मळून घेतलं. चपात्यांचं पीठ मी थोडंच मळलं आहे, कारण की आम्ही घरात तीनच माणसं आहोत आणि जास्त एवढ्या चपात्या आम्हाला लागत नाहीत. त्याच्यामुळे जितकं मला हवं आहे ना त्यामुळे एवढं चपात्यांचं पीठ आम्हाला बास होतं. तर मी चपात्यांचं पीठ इथे व्यवस्थित छान मळून घेतलं आहे. चपात्यांचं पीठ तुम्ही जितकं चांगलं मळाल ना तेवढ्या चपात्या तुमच्या जास्त छान आणि न मऊसूद आणि नरम होतात. त्यामुळे पीठ मळून घेतलं आणि थोडंसं तेल लावून त्याला झाकून बाजूला ठेवून दिलेलं आहे. पीठ जितकं चांगलं मुरेल ना तेवढ्या चपात्या त्या अजून छान होतात. पीठ मळून ठेव साईडला ठेवून दिलं आणि भाजी करायची होती. भाजी मी मटकीची करणार होते. ही मटकी ना मी विकत आणलेली आहे, कारण मला भिजवायला भिजत घालायला मी विसरून गेले ॲक्च्युली. रात्री भिजत घातली असती ना तरी सकाळपर्यंत काही तिला मोड आले नसते, म्हणून विकतच आणली होती. आणि मटकी धुवून घेतली स्वच्छ. मग भाजीची मटकीच्या भाजीची तयार फोडणीची पण तयारी केली. कढई ठेवली, तेल घातलं, त्याच्यामुळे तेलामध्ये आधी कढीपत्ता घालून घेतला, मग कांदा आणि टोमॅटो घालून घेतलं. कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा ना मी मटकीच्या भाजीला जरा जास्त घालते, कारण त्याच्यानं म कांद्यामुळे काय होतं ना, थोडीशी मटकीची भाजी जराशी गोडसर लागते, म्हणून मी मोठा कांदा चिरून घेतला होता. कांदा टोमॅटो चांगला परतलं, त्याच्यामध्येच मीठ घातलं म्हणजे ते लवकर मऊ पडेल. आणि मी घरी बनवून ठेवली होती ही आलं लसणाची पेस्ट घातली एक चमचा. सगळे मसाले घालून घेतले, लाल तिखट, हळद, धनाजिरा पावडर हे घातले. गरम मसाला मी नाही घालत मटकीच्या भाजीमध्ये. हे सगळं परतून घेतलं आणि जी बाज धुवून ठेवलेली मटकी होती ना ती याच्यामध्ये घालून घेतली, परत परतून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकून मटकी शिजवायला ठेवून दिली. मटकी शिजत होती तोपर्यंत तोपर्यंत मी इथे ना गोडामध्ये दुधी हलवा करणार होते, म्हणून मी दुधी हलव्याची तोपर्यंत तयारी करून घेतलेली आहे. आणि इथे पाहू शकता मटकीची भाजी आपली तयार झाली माझी. भा त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली, मटकीची भाजी सारखी केली आणि परत झाकण ठेवून तिला ठेवून दिली. आणि दुधी हलवा पहा, आता हे दुधी हलवा जो आहे ना ह्याची रेसिपी आहे ना मी पूर्ण ह्याच्यामध्ये दाखवली नाही आहे, कारण मी ह्याचा ना एक सेपरेट स्वतंत्र असा व्हिडिओ केलेला आहे आणि तो चॅनलवरती आपल्या अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर असा दुधी हलवा बनवायचा असेल तर तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवरती दुधी हलवा म्हणून सर्च करा. त्याचा शॉर्ट आणि लॉंग दोन्ही व्हिडिओ मी टाकलेले आहेत चॅनलवरती. आणि आता सगळ्यात शेवटी मी चपात्या करायला घेतल्या. चपात्यांचं पीठ छान मुरलं होतं. चपात्या मी ना आज घडीच्या करणार होती, नाहीतर मी नेहमीच काही घडीच्या चपात्या करत नाही, पण आज जरा खास एक दिवस आहे म्हणून मी चपात्या घडीच्या करायला घेतल्या. याच्यामध्ये फार काही वेळ लागत नाही, अगदी दोन मिनटं त्या पण फटाफट फटाफट होऊन जातात चपात्या करून. तर दोन्ही गॅसवर काही ना काही होतं म्हणून मी आधी चपात्यांना लाटून घेतल्या दोन चार चपात्या. तोपर्यंत गॅस मोकळा होईल तोपर्यंत माझ्या दोन चार चपात्या लाटून होतील म्हणून लाटून घेतल्या आणि एका साईडला ठेवून दिल्या. आणि म्हटलं मग नंतर गॅस मोकळा झाल्यावरती मग त्या चपात्या मी भाजून घेईल. मधल्या गॅसवर मला भाजायला जमत नाहीत म्हणून म्हणून माझे दोन्ही मोठे गॅस इथे बिझी होते. त्यामुळे चपात्या मी आधी दोन चार लाटून घेतल्या आणि नंतर चांगल्या त्याला चांगल्या शेकवून घेतल्या. घडीच्या चपात्यांना लाटल्या ना तुम्ही कशाही, पण त्या शेकवताना ना फुगतातच छान. म्हणजे शक्यतो घडीच्या चपात्या तुम्ही पीठ जर चांगलं मुरवून ठेवलं असेल ना तर चपात्या अशा छान अगदी गरगरीत मस्त फुगतात. आता चपात्या पण झाल्या आहेत सगळ्या. आता सगळं स्वयंपाक तयार आहे. वरण भात, मटकीची भाजी, चपात्या, दुधी हलवा. आता फक्त देवाला ना नैवेद्याचं ताट तयार करायचं आहे. आता तुम्हाला माझे हे व्हिडिओ कसे वाटतात, व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील ना तर लाईक करत चला, तुम्ही मित्रमैत्रिणी तुमच्या शेअर करा आणि चॅनलला ना सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रिप्शन तर तुम्हाला फ्री आहे, पण तुम्ही एक तुमच्या एक सबस्क्राईबमुळे, लाईकमुळे समोरच्याला ना अजून चांगले चांगले व्हिडिओ बनवण्याचा उत्साह वाढत असतो. आणि अशात मग मी नवीन नवीन रेसिपी आणि चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासमोर शेअर करेल. त्यामुळे शक्य होईल तेवढं पटापट तुम्ही लाईक करत चला आणि चॅनलला माझ्या ना सबस्क्राईब करत चला. आता जवळपास ना सगळा स्वयंपाक माझा करून झाला होता. आता फक्त थोडंसं सॅलड, म्हणजेच मी माझ्याकडे काकडी होती घरामध्ये, ती थोडी काकडी मला फक्त कापून घ्यायची बाकी राहिली होती आणि ताट तयार करायचं बाकी राहिलं होतं. बाकी तर सगळं ओके झालं होतं, म्हणजे पूर्णच करून सगळी तयारी झाली होती करून. चला आता ताट बनवतानाचा सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते की मी ताट कसं चांगलं व्यवस्थित सजवून असं मस्त बनवलं आहे, तो पण व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करते. ताटामध्ये एक ताट घेतलं, ताटामध्ये आधी आमटीची वाटी घेतली, आमटीची वाटी ठेवली, मग भाजी ठेवली, चपात्या ठेवल्या, भात ठेवला, दुधी हलवा ठेवला आणि कापून घेतलेली काकडी पण ठेवली आणि वरून कोथिंबीरसाठी ना छान अशी गार कोथिंबीर घालून छान असं गार्निश करून घेतलं त्याच्यावरती, जेणेकरून जितकं तुम्ही ताट सजवाल ना चांगलं तितकं समोरच्याला खाण्याची पण इच्छा चांगली होते. जितकं ताट चांगलं दिसतं ना तर डोळ्यांनीच अगदी ॲक्च्युली आपलं पोट भरतं आणि मग त्या जेवणाची चव आपल्याला आपल्या पोटामध्ये जाते किंवा आपली भूक भागते त्याच्यामध्ये. आधी नजर तृप्त होते आणि मग नंतर आपलं पोट तृप्त होतं. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओला नक्की लाईक करत चला आणि चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा.